उद्धव ठाकरे यांच्याकडे सही करायला पेन नव्हता. एकनाथ शिंदे जिथे जातील तिथे हजाराच्या स्वाक्षऱ्या करून निधी देत आहेत. डॉक्टर श्रीकांत शिंदे. भिवंडी ग्रामीण विधानसभा मतदारसंघाचे महायुती शिवसेना शिंदे गटाचे विद्यमान आमदार शांताराम मोरे यांना उमेदवारी देण्यात आली आहे. त्यांच्या प्रचारासाठी अंबाडी येथे सायंकाळी उशिरा जाहीर सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. या सभेस मार्गदर्शन करण्यासाठी शिवसेना नेते डॉक्टर श्रीकांत शिंदे, माजी केंद्रीय राज्यमंत्री कपिल पाटील, श्रमजीवी संघटनेचे संस्थापक विवेक भाऊ पंडित यांचा पण शिवसेना शिंदे गट, भाजप श्रमजीवी संघटना यांचे प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमादरम्यान शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे दशरथ पाटील व प्रकाश तेलिवरे यांनी आपल्या शेकडो समर्थक कार्यकर्त्यांसोबत शिवसेना शिंदे गटात जाहीर प्रवेश केला. तेव्हाचे मुख्यमंत्री यांच्या खिशाला पेन नव्हता, पण मुख्यमंत्री एकनाथ शिंदे जिथे जातील तिथे विकास कामांसाठी कोट्यावधी रुपये देण्यासाठी स्वाक्षऱ्या करतात. सर्वाधिक सही करण्याचा विक्रम मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केला, अशी टीका उद्धव ठाकरे यांचं नाव न घेता शिवसेना नेते खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी केली आहे. आताचे सरकार हे देणारं सरकार आहे. पहिलेचं सरकार मला काय मिळतं यासाठी काम करणारं होतं. या मतदारसंघासाठी कधी कोणत्या सरकारने दिले नव्हते. एवढ्या हजारो कोटी रुपयांचा निधी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सव्वा दोन वर्षाच्या कार्यकाळात दिलाय. त्यामध्ये भिवंडीवाडा मानेर रस्त्यासाठी सातशे शहात्तर कोटी, खारबाव कामन चिंचोटी रस्त्यासाठी तीनशे कोटी रुपये या निधीचा सुद्धा समावेश आहे. आधीच्या मुख्यमंत्र्यांनी अडीच वर्षात अवघे अडीच कोटी रुपये मुख्यमंत्री सहायता निधीतून दिले होते, परंतु आता मुख्यमंत्र्यांनी सव्वा दोन वर्षात साडेतीनशे कोटी रुपये गोरगरिबांना देत विक्रम केलाय, असं सांगत लोकसभा निवडणुकीत पाठोपाठ विधानसभा निवडणुकीत भिवंडी ग्रामीण भागात कळीचा मुद्दा ठरलेला भिवंडीवाडा मनेर या रस्त्याचं काम येत्या दोन दिवसात सुरू होईल, असं आश्वासन शेवटी डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी दिलंय. आपल्या परिसरातील बातम्या आता आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा.